आत्ताची मोठी बातमी समोर येत आहे. पिंपरी चिंचवड शहरातील सेक्टर दहा भोसरी एम I D C परिसरातील ऋषी पॉलिमर प्रायव्हेट लिमिटेड नामक कंपनीला पावणे आठच्या सुमारास भीषण आग लागली आहे. कंपनीमध्ये रबर आणि प्लास्टिकच्या वस्तू बनत असल्याची माहिती मिळत आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाच्या दहापेक्षा अधिक गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या असून या आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. ही आग नेमकी कशामुळे लागली याबाबतची अद्याप कुठल्याही प्रकारची माहिती समोर आली नाहीये. सध्या तरी कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नसल्याची माहिती समोर येत आहे.
आज संध्याकाळी पिंपरी चिंचवड अग्निशमन नियंत्रण कक्षामध्ये संध्याकाळी पावणे सातच्या आसपास माहिती मिळाली की भोसरी एम I D C परिसरामध्ये एका औद्योगिक कंपनी कारखान्याला एक आग लागलेली आहे. घटनास्थळी लगेचच भोसरी अग्निशमन केंद्र व पिंपरी अग्निशमन केंद्र येथील अग्निशमन पथके रवाना करण्यात आली. घटनास्थळी प्रथम पाहणी केल्यानंतर निष्कर्ष असा प्राप्त झाला की आग मोठ्या प्रमाणात आहे. त्या अनुषंगाने माहिती दिल्यानंतर अन्य मनपाचे अन्य उपअग्निशमन केंद्रांचे व मुख्य अग्निशमन केंद्रांची सर्व वाहनं या ठिकाणी पाचारण करण्यात आली. त्याचबरोबर जवळचे अग्निशमन केंद्र शेजारील जे आहे पुणे महानगरपालिका, P M R D A, M I D C आणि टाटा मोटर्स यांना देखील घटनास्थळी मदतीला पाणी सप्लाय करण्यासाठी बोलावण्यात आले. त्याचबरोबर काही खाजगी वॉटर टँकर्स देखील पाणी सप्लाय करण्यासाठी आम्हाला मदतीला धावून आलेले आहेत व अग्निशमन कार्य अद्याप सुरू आहे.
अ, नेम
नाही, आगीचं कारण स्पष्ट झालेलं नाही, कारण कंपनी ज्यावेळेस म्हणजे आग लागली त्यावेळेस कंपनीच्या प्रवेशद्वारावर फक्त सिक्युरिटी गार्ड होते, अन्य कोणी कंपनीमध्ये नव्हते. कंपनी बंद असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. त्यामुळे प्राथमिक कारण जे आहे ते अद्याप समजलेलं नाही आहे. मूळ आगीचं कारण काय?
आग आटोक्यात आणण्यासाठी अजून किती कालावधी लागू शकतो?
आग नियंत्रणात आहे, आगीवरती नियंत्रण मिळवलेलं आहे. सत्तर टक्के जवळपास एरिया आम्ही कव्हरअप केलेला आहे. थर्टी पर्सेंट जो पोर्शन आहे जिथे अद्याप फ्लेम्स आहेत, स्मोल्डरिंग चालू आहे, तो भाग कंपनीच्या मूळ मध्यावरती आहे आणि कंपनीमध्ये आतमध्ये ॲक्सेस मिळत नाही आहे. बाहेरच्या बाजूने सर्व कंट्रोल करून कंपनीची आग पूर्णतः रोखून सर्व दिशेने आतमध्ये आमचे घुसण्याचे प्रयत्न चालू आहेत, परंतु टेम्परेचर खूप जास्त झालेलं असल्यामुळे स्ट्रक्चर रिस्कमध्ये आहे, त्यामुळे आतमध्ये जाणं उचित होत नाही. एक्सटर्नल फायर फायटिंग चालू आहे.